Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. वीस फेब्रुवारी गुरुवारी कालाष्टमी आहे. हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस आहे. कालभैरव भगवान हे न्यायाचे देवता आहेत, तांत्रिक देवता आहेत, म्हणून आपल्याला त्यांची उपासना करायची असते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कोणी चुकू नका. जे खोटं बोलतात किंवा जे दुसऱ्यांना त्रास देतात, दुसऱ्यांविषयी वाईट बोलतात, तर त्यांना ते नक्की शिक्षा करत असतात. म्हणजे आपण त्यांची जर सेवा केली, त्यांनी आपल्याला भक्त करून घेतलं, तर भक्तांना कधीही ते काही होऊ देत नाही. पण त्यासाठी आपल्याला त्यांची सेवा करायची असते. कालभैरव भगवान हे न्यायाचे देवता आहेत, म्हणून ते नेहमी आपल्या भक्तांसोबत न्याय करत असतात. परंतु आपण जेव्हा त्यांची सेवा करतो तर त्यानंतर आपण सुद्धा चुकायचं नाही, आपण पण खोटं बोलायचं नाही किंवा काही चुका करायच्या नाही, नाहीतर मग ते आपल्याला सुद्धा दंड देतील. तर कालाष्टमीच्या दिवशी तुम्हाला तीन उपाय करायचे आहेत, त्याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. अगदी छोटे छोटे उपाय आहेत, तुम्ही इझिली ते उपाय करू शकता. तुम्हाला ते उपाय करायला काही खर्च लागणार नाही. तर नक्की उपाय करा, तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील. जर कोणी आपल्यावर म्हणजे त्यांच्या त्यांचं असं आहे की म्हणजे जेव्हा आपण कालभैरव भगवानांची सेवा करतो, उपासना करतो आणि त्यांनी आपल्याला भक्त केलं की त्यानंतर जो कोणी आपल्या वाट्याला येईल, आपल्याला म्हणजे एखादा आपल्याबद्दल वाईट चिंतत असेल किंवा आपल्याशी खोटं बोलत असेल किंवा आपल्यावर बाधा होणार असेल, तर ते सगळं कालभैरव भगवान स्वतःवर घेतात. ते स्वतः लढत असतात आणि आपल्याला न्याय देत असतात, कारण ते न्यायाचे सुद्धा देवता आहेत. म्हणून त्यांना खोटं बोलणं, लबाडी करणं काही आवडत नाही. म्हणून जेव्हा आपण त्यांची सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला काही पटीने मिळत असतं. आणि करणी बाधा तर आता एकदम नॉर्मल झालेली आहे. म्हणजे प्रत्येक घरात व्यक्ती एकदम नॉर्मल असतो आणि अचानकपणे त्याच्यामध्ये बदल दिसू लागतात. तो चिडचिड करतो, सतत आजारी पडतो, म्हणजे त्याच्यात काहीतरी बदल होतात. त्यामुळे काय होतं, त्याचं सगळं नुकसान होतं. तर हे का होतं? हे नजरबाधा, करणी बाधा यामुळे होत असतं. आपण सतत कुठे ना कुठे बाहेर जात असतो आणि त्यामुळे या गोष्टी आपल्यासोबत होत असतात. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं की काही तुम्ही तुमच्याकडून चुका झाल्या असतील तर ठीक आहे, आपण मनुष्य रूपात जन्म घेतलेला आहे, प्रत्येकजण चुकतो. तर आता कालाष्टमीच्या दिवशी तुम्हाला कालभैरव भगवानांची माफी मागायची. आता कालभैरव भगवान तर आपल्या घरात नाही, तर आपल्या घरात महादेव आहेत.
तर भगवान महादेवांना, स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही प्रार्थना करू शकता, कारण महादेवांचंच एक रूप म्हणजे कालभैरव भगवान आहे. तर त्यांची तुम्ही प्रार्थना करा, त्यांना मनोभावे तुम्ही सांगा की माझ्या हातून ही ही चूक झालेली आहे, मी किंवा मी ज्या ज्या चुका केल्या असतील आजपर्यंत तर त्याबद्दल मी तुमची माफी मागतो, यापुढे मी चुका माझ्या हातून चुका होऊ नये हाच प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला त्या दिवशी कालभैरव भगवानांसाठी एक नैवेद्य करायचा आहे. जर तुम्हाला मंदिरात शक्य असेल तर मंदिरात करा, नसेल शक्य तुमच्या घराजवळ कुठे मंदिरच नसेल मंदिरात जायचा प्रयत्न करा, नसेल तर घरात करा. तर तुम्हाला दिवा अगरबत्ती लावायची, धूपदीप लावायचा आणि त्यानंतर तुम्हाला अकरा काजू घ्यायचे एका प्लेटमध्ये, अकरा काजू घ्या, अकरा किशमिश घ्या आणि अकरा अक्रोड घ्या आणि त्या ताटावरून पाच वेळा पाणी फिरवा, म्हणजे आपले पंचतत्व जागृत होत असतात आणि तो नैवेद्य आपल्या देवापर्यंत पोहोचत असतो. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला तो भोग दाखवल्यानंतर त्यावर एक तुळशीपत्र ठेवायचं आहे, तुळशीचं एक पान ठेवायचं आहे आणि तो नैवेद्य तुम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी ग्रहण केला तरी देखील चालेल, फक्त बाहेरच्या लोकांना तो प्रसाद द्यायचा नाही. आता झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला पाच प्रकारच्या वेगवेगळ्या पोळ्या करायच्या आहेत. पोळ्या किंवा भाकरी, म्हणजे बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, गव्हाची पोळी किंवा नाचणीची पोळी, ज्याला नाचणीची भाकरी म्हणतो आपण, तांदळाची पोळी, अशा पाच प्रकारच्या पोळ्या तुम्हाला म्हणजे पाच वेगवेगळ्या धान्यांच्या पोळ्या करायच्या आहेत. थोडं त्या पोळीवर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप लावायचं आहे आणि थोडासा गूळ लावा आणि ती पोळी तुम्हाला कोणत्याही त्या पाच पोळ्या तुम्हाला कोणत्याही कुत्र्याला खाऊ घालायचं आहे, कुठल्याही रंगाचा असेल तरी चालेल. कालभैरव भगवानांचं श्वान कुत्रा आहे, त्यामुळे कुत्र्याला आपण या दिवशी जर काही खाऊ घातलं तर आपल्याला खूप पुण्य मिळत असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही म्हणजे हा उपाय केल्याने तुमचे राहू केतू शांत होणार आहे. आपल्याला माहिती आहे जेव्हा आपल्या पत्रिकेत राहू किंवा केतू हा ग्रह खराब असतो तर आपली दशा सगळी खराब होते, आपल्या म्हणजे आपण किती पण चांगलं केलं तरी चांगलं होत नाही. तर राहू केतूला शांत करण्यासाठी हा एकदम छान उपाय आहे. आणि आता तिसरा उपाय, आणि आता जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या मागे काही दुःख आहे, संकट आहे, तुमच्या मनासारखं काहीच गोष्ट होत नाहीये, तुम्हाला असं वाटतं तुम्ही खूप प्रयत्न करतात पण तुमच्या घरात अडचणी या वाढतच चालल्या आहेत, तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे तुम्हाला सायंकाळी म्हणजे साडेसात ते साडेनऊच्या दरम्यान तुम्ही ही गोष्ट करू शकता. तर तुम्हाला सायंकाळी एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि अगरबत्ती लावा. अगरबत्ती लावताना दोन किंवा पाच लावा आणि लावल्यानंतर ओम कालभैरवाय नमः किंवा ओम रुरु भैरवाय नमः या दोन्ही मंत्रांपैकी एका मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा याचा जप करा. एकशे आठ वेळा जप करायला फक्त तुम्हाला मोजून एक ते दोन मिनिटं लागणार आहे. तर यामुळे काय होईल, तुमच्या घरात म्हणजे तुम्हाला जे काही म्हणजे प्रॉब्लेम असतील, आजारपण म्हणा किंवा तुमची नोकरी लागत नाही किंवा तुमचं प्रमोशन होत नाही, काय तुमच्या ज्या अडीअडचणी आहेत त्यातून तुमची सुटका होणार आहे. आणि जे काही तुम्ही या जन्मात काही चुका केल्या असतील, तुमच्या हातून काही चुका झाल्या असेल तर त्याबद्दल तुमचं प्रायश्चित्त होणार आहे. म्हणजे कालभैरव भगवान तुम्हाला माफ करणार आहेत आणि ते तुमचा शिष्य म्हणून स्वीकार करणार आहेत. बघा, काळ म्हणजे वेळ, वाईट वेळ कधीही सांगून येत नाही. आपल्या बाबतीत असं होतं की आपण बऱ्याच गोष्टी चांगल्या करत असतो, पण बघा जेव्हा वाईट वेळ येते आपल्यावर, चांगले दिवस तर येतातच, पण वाईट वेळ आपल्याला सांगून येत नाही. आणि जेव्हा वाईट वेळ येते त्यावेळेला आपल्यासोबत कोणीच राहत नाही. मी तुम्हाला खरंच सांगते, तुम्ही किती म्हणजे काहीही करा, कोणीच तुमच्या वाईट वेळेला येणार नाही आहे. तेव्हा तुम्हाला तुमच्या भगवंताच्या शरणी जायचं आहे. म्हणून या गोष्टी तुम्ही करत चला. तर हे मी तुम्हाला छोटे छोटे तीन उपाय सांगितले, तर तुम्ही हे उपाय नक्की करा. आणि अजून एक व्हिडिओ येणार आहे उद्या, तो व्हिडिओ मी उद्या करणार आहे. तर उद्या खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो बघायला विसरू नका. तर हे छोटे छोटे उपाय करा आणि तुमचं आयुष्य तुम्ही सुखी करा. तुम्ही करून बघा, इतके म्हणजे प्रभावी उपाय आहेत हे. तर हे आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. म्हणून असे छोटे छोटे उपाय करत चला. आणि जेव्हा तुम्ही करणार ना, तुम्ही केंद्रात जाऊन विचारा, म्हणजे खूप म्हणजे लोकांना याचा खूप अनुभव आहे. तर तुमची वाईट वेळ निघून जावी, तुमच्या घरात सगळं काही चांगलं व्हावं, तर हे उपाय तुम्ही नक्की करा. तर हे उपाय पूर्ण श्रद्धेने नक्की करा. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुम्हाला जे काही वाटत असेल ते टाईप करायला विसरू नका. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.